नमस्कार शेतकरी मित्रांनो, विभा नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. विभा नर्सरीमध्ये सध्या मिरचीच्या रोपांची हजर स्टॉक बऱ्यापैकी प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये खास करून मीरा नावाची मिरची आहे. अजून नामांकित कंपन्यांच्या मिरच्यांची रोपं उपलब्ध आहेत. तर त्यामध्ये मीरा जी मिरची आहे, मीरा नावाची जी ऑर्डर सीडची मिरची आहे, ती अतिशय रोगाला अतिशय दणकट अशी मिरची आहे. त्याच्यानंतर 5 ते 7 सेंटीमीटरची लांबी येते, गडद हिरवा रंग आहे. लाल जर ज्यावेळेस आपण झाडावरती लाल करतो किंवा फ्रेश रेडला किंवा डार्क रेडला, सुकल्यानंतर पण लालचं प्रमाण एकदम सुंदर येतं. मिरची ची मागणी मार्केटमध्ये फार चांगली, व्यापारीला फार मोठ्या प्रमाणात मागणी करतायत. तर वेगवेगळ्या प्रकारच्या पण त्याच्यामध्ये मिरचीच्या मार्केटमध्ये हिला चांगली मागणी आहे आणि शेतकऱ्याला दोन पैसे अधिक घडतात. आमच्याकडच्या काही काही 2-3 शेतकऱ्यांना गेल्या वर्षी मीरा लागवड करून फार चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी मीरा ऑर्डर सीडची मीरा नावाची मिरचीची लागवड करावी. याची रोपं आमच्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध मिळतात. विभा हायटेक नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्कासाठी 98236 90738. धन्यवाद.